हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर हे बघा, मी साडी वेअर केले होते, तर कशी दिसते, छान दिसते का नाही सांगा. आणि तुम्हाला हा ब्लाऊज वेगळा दिसत असेल, साडी वेगळी दिसत असेल तर हो, कारण मी हो का तुम्हाला दाखवते, ही साडी घातली होती, ह्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. पण ही साडी मला चांगलीच वाटत नव्हती, त्यामुळे मी आता ती साडी घालणारच नाही आहे. एकदम मला नाही आवडली तर मी फेकूनच टाकते, म्हणजे कुणाला तरी देऊन टाकते. तर असो. तर हे बघा, शंभर रुपयाचं चिकन आहे बरं का ते, म्हणजे अर्धा किलो चिकन आहे. तर आणि हे आहेत कांदे, शंभरचे दहा किलो कांदे घेतलेले आहेत, ह्यांनी आणले. नो ऑलमोस्ट हो एवढे कांदे आहेत, ह्यांनी परत पाच किलो आण म्हणलं होतं, तर त्यांनी दहा किलो कांदे आणले. तर चला जाऊ द्या, असू द्या. तर आत्ता करायचं होतं सुक्कं चिकन, तर तेल गरम करायला ठेवलं आणि पटापटापटा कांदा कापायला. आणि कांद्याचे आता काय आपल्याकडं कांदा भरपूर आहे, तर कांदा तर टाकणारच आहे आपण जास्त. तर भरपूर कांदा कापले मी आणि सुक्कं चिकन करते. आणि हे दही खाते मी बघा पहिल्यांदा, म्हणजे चिकनमध्ये दही टाकणार आहे, तर पहिले एक चम्मच म्हणलं दही खायचं, चेक करायचं आंबट आहे का गोड आहे, म्हणजे नाही का खूप, म्हणजे आज दही असं दही होतं ना, डब्यामधलं दही होतं म्हणून चेक करत होते. तर बघा कसलं भारी चिकन झाले, बिन पाण्याचं बरं का, फक्त तेलात आणि थोडीशी दही टाकूनच चिकन केले मी. एक नंबर बघा कसं टेक्स्चर वगैरे आले. तर कशी दिसते बघा मी. आणि कांदे कापून ना डोळ्यातनं पाणी येत होतं बरं का. आणि हे परत कांदे कापले परत, तर तुम्ही म्हणत असाल कशासाठी, तर परत पन्नास रुपयाचं चिकन ते वेगळं आणलं होतं. ते कशासाठी, तर कुकरमधली बिर्याणी मॅडमला खाऊशी वाटली होती, म्हणजे दीदीला. तर दीदीसाठी खास मी बिर्याणी बनवत होते कुकरमधली. तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा पन्नास रुपयाचे चिकन ते धुवून घेतले. आणि हे बघा मस्त भाजी झाली होती, लगेच ते गॅस बंद करून टाकले मी. आणि हो का हे सगळं कांदा टोमॅटो वगैरे सगळं चिकन वगैरे टाकले का, आणि हे कोथिंबीर पुदिना टाकले मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर तांदूळ टाकले. आणि हे तवर ना खालनं ताट आला होता, खालनं ताटमध्ये हो का ज्वारीची भाकरी आणि फिक्का रस्सा दीदीसाठी बघू शकता तुम्ही. आणि थोडं कालवण वगैरे नाही का ह्यांच्या आईंनी पाठवलं होतं त्यांच्यासाठी बरं का. तर त्यांना म्हणलं चला आता तुमच्या आईने दिले तर घ्या तुम्ही जेवण, माझा अजून स्वयंपाक.